कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
उन्हाळी सुट्टीचा हंगाम सुरू झाल्याने रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड येथील ST बस स्थानक प्रवाशांच्या रेलचेलीनं गजबजलं असताना ST प्रशासनाचे उपाहारगृह अजूनही बंदच आहे. ठेकेदारानं भाडे थकवल्याचा कांगावा सांगत उपाहारगृहाला कुलूप लावण्यात आलंय. नवीन निविदा काढून ST उपाहारगृह चालवायला देणे आवश्यक होते, परंतु स्थानिक अधिकारी आणि कर्मचारी आपलीच मनमानी करत असून मी भाडे थकवले अशा पद्धतीनं बोंबाबोंब करून माझी नाहक बदनामी करत आहेत, अशी माहिती पूर्वीचे परवानाधारक आनंदराव टिळेकर यांनी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना दिली. गेल्या 1.5 वर्षांपासून STच्या उपाहारगृहाला लागलेले कुलूप अजूनही कायम आहे. याचा फटका चाकरमान्यांना बसतोय. सकाळच्या सुमारास अन्य हॉटेल सर्व टपरी बंद असल्यानं प्रवाशांची परवड सुरू आहे. गणेशोत्सवासाठी तात्पुरत्या पद्धतीनं बचत गटाला प्रवाशांच्या नाश्त्याची सोय करण्याची मुभा देण्यात आली होती. गणेशोत्सव संपल्यानंतर उपाहारगृहातील बचत गटाचे बस्तान उठवले, तेव्हापासून उपाहारगृह बंदच आहे. ST बसच्या चालक, वाहकांचा आणि अन्य कर्मचाऱ्यांना देखील या बंदावस्थेतील उपाहारगृहाचा मोठा फटका बसत आहे. प्रवाशांसह कर्मचाऱ्यांचे बंद असलेल्या उपाहारगृहाअभावी ससेहोलपट सुरू असताना ST प्रशासन पर्यायी व्यवस्थेचा अवलंब करत नसल्यानं प्रवाशांकडून नाराजी व्यक्त केली जाते. अशातच जुने परवानाधारक आनंदराव टिळेकर यांची STच्या आगार प्रमुखांसह अन्य अधिकाऱ्यांकडून नाहक बदनामी सुरू असल्यानं त्यांनी देखील STच्या अधिकाऱ्यांच्या विरोधात आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे.